नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी ही सोशल मीडियावर विशेष सक्रिय आहे. अशातच तिने पंढरपूर तालुक्यातील भाळवणीमधून आता तिचे काही खास फोटो आणि व्हिडिओ शेअर केले आहेत. भाळवणी तिचे आजोळ असल्याची माहितीही तिने या पोस्टमधून सर्वांना सांगितली. या ठिकाणाहून शिखर शिंगणापूरला जाणाऱ्या कावडी निमित्ताने अभिनेत्रीने ही पोस्ट शेअर केली आहे. प्राजक्ताने शेअर केलेल्या फोटोंमध्ये ती कावडीचे दर्शन घेताना दिसली. तिच्यासह तिच्या कुटुंबातील सदस्यही उपस्थित होते. प्राजक्ताने ही पोस्ट शेअर करताना कावडीमागची रंजक गोष्टही सर्वांसोबत शेअर केली आहे. प्राजक्ताने असं म्हटलं आहे की गावची कावड, भाळवणी पंढरपूर, आजोळ नवसफेड. या पोस्टमध्ये तिने या कावडीमागची गोष्टही सांगितली आहे. तिने लिहिलंय की कावडीमागची गोष्ट, शिंदे लोखंडे जीवाभावाचे मित्र. लोखंडेंनी शिखर शिंगणापूरला राजाकडून मान निशाणी मिळवण्यासाठी दानपट्ट्यामध्ये जिंकून तो मिळवण्याचा पण केला. ते जिंकले, मान मिळाला, पण दानपट्टा खेळत असताना लोखंडेंची प्राणज्योत मालावली. मैत्रीत खंड पडला. शेवटच्या घटका मोजत त्यांनी शिंदेंकडून वचन घेतलं. जोवर आकाशात चंद्र सूर्य आहेत तोवर आपल्या मैत्रीचे प्रतीक म्हणून शिंदे लोखंडे अशा दोन्ही कावडी एकत्र शिखर शिंगणापूरला जातील, त्यात खंड पडणार नाही आणि तोवर मानाप्रमाणे दोन्ही कावडींच्या पताकांची नकल कोणीही करू शकणार नाही. गेल्या कित्येक पिढ्यांपासून भाळवणीकर दोन मित्रांचे हे वचन प्राणपणाने जपतात, खूपच मानतात. त्यानिमित्ताने 4 पिढ्या एकत्र आल्या, लेकरांना कोंकरं पिल्लं भेटली. प्राजक्ताने या पोस्टमध्ये आणखीन एक फोटो आई तुळजाभवानीच्या मंदिरातून शेअर केलाय. तसेच तिने हा फोटो शेअर करत सांगितलं की श्री क्षेत्र तुळजापूर या ठिकाणी त्यांनी कुलदैवत तुळजाभवानीचे सहकुटुंब दर्शन घेतले. दरम्यान प्राजक्ताच्या या पोस्टवर अनेकांनी संस्कृती जपणाऱ्या या प्रथेबद्दल कमेंट करत कौतुकही केलं आहे.